शेतकऱ्यांसाठी आज दिनांक पंधरा मे वार बुधवार आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. जिल्ह्यास पूर्व मोसमी वादळी पावसाचा दणका, राज्यातील परिस्थिती कडब्याच्या गंजी भिजल्याने अनेकांचे झाले मोठ्या प्रमाणात नुकसान. एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यामध्ये पुन्हा पावसाचा चांगला जोर वाढलेला आहे, त्यामुळे नुकसान देखील होत आहे. अमरावतीत आंब्याची आवक एक हजार सहाशे क्विंटलवर, आवक वाढल्याची शक्यता, केसर आंबा खातोय भाव. सध्या पाहायला गेलं तर अमरावतीमध्ये आंब्याची आवक जी आहे ती एक हजार सहाशे क्विंटलवर गेलेली आहे. तसेच जर पाहायला गेलं तर आता मागील काही दिवसाच्या सुमारास आता आवक वाढल्याची स्थिती दिसून येत आहे. केसर आंबाही चांगल्याच प्रकारे भाव खातानाची स्थिती आहे. जिल्ह्यामध्ये अवकाळीचा तडाखा, तर पाहायला गेलं तर एकाचा मृत्यू दर, अठरा जनावरे दगावली. नांदेड जिल्ह्यातील स्थिती आता पाहायला गेलं तर नो अवकाळी पावसाने नुकसान होत आहे. तसेच जर एकंदरीत स्थिती पाहायला गेलं तर जिल्ह्यामध्ये जे आहे ते अवकाळीमुळे एकाचा मृत्यू झालेला आहे, तर अठरा जनावरे दगावलेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांकडून सरकारकडून मदतीची अपेक्षा आहे. खरीप क्षेत्र चार हजारांनी कमी, ऊस सोळा हजार हेक्टरने वाढले. कडधान्याला दर नसल्याने परिणाम, शेतकऱ्याची लगबग वाढली. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खरीप क्षेत्र चार हजारांनी कमी झालेले आहे. तसेच पाहायला गेलं तर ऊस क्षेत्र जे आहे ते सोळा हजार हेक्टरने वाढलेले आहे. एकंदरीत परिस्थिती पाहायला गेलं तर कडधान्याला दर नसल्याचा परिणाम आपल्याला दिसून येत आहे. शेतकऱ्यांची लगबग लगबग जी आहे ते अशा प्रकारे स्थितीमध्ये वाढलेली आहे. घामाचा थेंब पेरणार, शेतात मोती उगवणार, एकावन्न हजार जणांना कर्ज. खरीप पेरणीपूर्वीच अधिक जे आहे ते शेतकऱ्यांना कर्ज देण्याचा प्रयत्न. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला घामाचा थेंब पेरणार अशी स्थिती आहे. शेतात मोती उगवणार तर एकावन्न हजार जणांना कर्ज पाहायला मिळत आहे. खरीप पेरण्यापूर्वी अधिकाधिक शेतकऱ्यांना कर्ज देण्याचे प्रयत्न आहेत. कापूस दराबाबत छोटेसे अपडेट आहे. कापसाला कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सात हजार पाचशे दहा रुपयांपर्यंत मिळत आहे जास्तीत जास्त दर. तसेच जर पाहायला गेलं तर कमीत कमी दर हा सात हजार रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. तर काही ठिकाणी जे आहे ते भिजलेला कापूस जर काही झालेला असला तर त्याला सहा हजार रुपयांचा दर पाहायला मिळत आहे. अशी स्थिती आपल्याला कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर सात हजार पाचशे रुपयांचा या ठिकाणी अधिक देखील दर आहे.
राज्यातील चोवीस जिल्ह्यांमध्ये बावीस दोन हजार दोनशे सोळा कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी आहे, परंतु हे पैसे शेतकऱ्यांना या महिन्यामध्ये मिळणार नाहीये. सध्या आचारसंहिता असल्यामुळे सरकारला काहीच आता सध्या या महिन्यामध्ये करता येणार नाहीये. पुढील महिन्यामध्ये एक शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी पीक विम्याबाबत आपल्याला म्हणावं लागेल. पिंपळनेर दहिवेला कांद्याची आवक वाढली. सध्या पाहायला गेलं तर सातशे रुपयांपर्यंत भाव वाढ. सध्या पाहायला गेलं तर निर्यातबंदी उठल्याने कांदा उत्पादकांना दिलासा. एकंदरीत स्थिती पाहायला गेलं तर काही ठिकाणी कांद्याच्या दरामध्ये पुन्हा वाढ होत आहे, तर काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये घसरण देखील पाहायला मिळत आहे. परंतु निर्यातबंदी उठल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. उन्हाळ्यामुळे केळी भाजीपाल्याला फटका. दानापूर परिसरातील शेतकरी अडचणीत, विहिरींची पाणी पातळी देखील खालावली. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सद्यस्थितीला उन्हाळ्यामुळे जे आहे ते केळी व भाजीपाल्याला मोठ्या प्रमाणामध्ये फटका देखील बसलेला आहे. दानापूर परिसरातील शेतकरी अडचणीत आलेले आहेत. विहिरींची पाणी पातळी देखील खालावलेली आहे. यावर्षी दुष्काळाची स्थिती आपल्याला जास्तच पाहायला मिळत आहे, त्यामुळे पाण्याची देखील मोठ्या प्रमाणामध्ये राज्यात टंचाई आहे. आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. चोवीस जिल्ह्यातील स्थानिक जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून आता पीक विम्याबाबत एक खुशखबर आहे. नुकसानीला अनुसरून संबंधित किंवा कंपन्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा रक्कम देण्याबाबत जिल्हा प्रशासनाच्या स्तरावर अधिसूचना काढण्यात आलेल्या आहेत. तसेच पाहायला गेलं तर आता एकंदरीतमध्ये त्या विरोधात काही कंपन्यांनी जिल्हा प्रशासन व विभागीय स्तरावर अपील जी आहे ती केलेली होती, ती अपील फेटाळून लावण्यात आल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जी आहे ती जून महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. सध्या जे आहे ते मदत मिळणार नाही, आचारसंहिता आहे. परतूर तालुक्यात सहाशे सदुसष्ट घरांची पडझड, बारा दिवसात एकशे एक हेक्टरवर पिकांचे नुकसान, अठरा जनावरे दगावली. जालन्यातील स्थिती. आता आपण मागील काही मिनिटांपूर्वी पाहिलं की नांदेड या ठिकाणी बारा जनावरे दगावली तर एकाचा मृत्यू देखील झालेला आहे. तसेच जर पाहायला गेलं तर तशी स्थिती जालना या ठिकाणी देखील आहे. जालना येथील परतूर तालुक्यात सहाशे सदुसष्ट घरांची पडझड होऊन बारा दिवसामध्ये एकशे एक हेक्टरवर पिकांचे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांकडून जे आहे ते मदतीची मागणी सरकारकडे आपल्याला पाहायला मिळत आहे.
आता भेंडीच्या व गवारीच्या दराबाबत अपडेट. भेंडीला पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त मिळत आहे चार हजार रुपयांचा बाजारभाव, तसेच सरासरी दर दोन हजार सहाशे रुपयांचा. तसेच गवारीला पाहायला गेलं तर पुणे या ठिकाणी या पाच हजार रुपयांचा जास्तीत जास्त दर तर कमीत कमी दर दोन हजार पाचशे तर सरासरी दर तीन हजार सातशे पन्नास रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी लोकल जात होती, तसेच आवक या ठिकाणी तीनशे बावीस क्विंटल आलेली होती. सोयाबीनच्या दराबाबत अपडेट. नागपूर या ठिकाणी मिळत आहे जास्तीत जास्त चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपयांचा दर, तसेच सरासरी दर चार हजार तीनशे एक्क्याऐंशी तर कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये. आवक या ठिकाणी सोयाबीनची पाचशे पंच्याऐंशी क्विंटल आलेली होती. तसेच जर पाहायला गेलं तर अजून इतर विविध बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचा दर हा चार हजार चारशे रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी चार हजार पाचशे ते चार हजार साडेचारशे रुपयांपर्यंत दर मिळत आहे. नागपूर या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये इतका पाहायला मिळत आहे. सोयाबीनच्या दरामध्ये आपल्याला घसरणच राज्यामध्ये दिसून येत आहे. अवकाळीचा फळबागांना फटका, चक्क पाच हजार एकरातील केळी बाग भुईसपाट. शेतकरी मित्रांनो, पाहायला जर गेलं तर पाच एकरातील जे आहे ती केळी बाग भुईसपाट झालेला आहे, म्हणजे तुम्ही नुकसान लावू शकता अंदाजे किती झालेलं असेल. सध्या जर पाहायला गेलं तर प्रशासनाकडून पंचनाम्याची मागणी देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आष्टी तालुक्यातील सांगवी येथील भुईसपाट झालेली केळी बाग आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर असे नुकसान राज्यातील खूप ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. अवकाळीचा जोर अजून देखील ओसरलेला नाहीये. तसेच जर पाहायला गेलं तर सोळा किंवा सतरा तारखेपर्यंत राज्यामध्ये अवकाळी पाऊस पाहायला मिळू शकतो. तोपर्यंत जे आहे ते हळूहळू जोर कमी होत जाणार आहे, परंतु अचानक पावसाचा जोर कमी होणार नाहीये. त्यामुळे जर एकंदरीत पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी आपल्या कांदा या पिकाचे देखील योग्य ते नियोजन करावे. काढून ठेवलेला असला तर त्याला योग्य ते झाकून ठेवावे, अन्यथा जे आहे ते पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान देखील पाहायला मिळू शकते. आता सोयाबीनचे उत्पन्न पंचवीस हजार तर खर्च होत आहे वीस हजारांच्या घरात. सोयाबीनची उत्पादकांची व्यथा, शेतात राबायचे तर फुकटच सध्याची स्थिती. एकंदरीत पाहायला गेलं तर पामतेल आयात केल्याने भाव देखील पडलेले आहे. सध्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत राज्यामध्ये आता सोयाबीनला चांगला दर मिळत नाहीये. शेतकऱ्यांना सोयाबीन पीक देखील परवडत नाहीये. सोयाबीनचे उत्पन्न पाहायला गेलं तर पंचवीस हजार तर खर्च वीस हजारांच्या घरात होत असल्याची स्थिती शेतकऱ्यांनी सांगितलेली आहे. व जर आपण पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला बहुतेक जे आहे ते मराठवाडा, विदर्भ व पश्चिम महाराष्ट्रातील देखील भागामध्ये पाहायला मिळत आहे. याच कारणामुळे शेतकऱ्यांना सोयाबीन हे पीक परवडनासे झालेले आहे.
आता financial, share market, stock market विषय आहे, ट्रेडिंग विषय, अर्निंग विषय. सध्या जर पाहायला गेलं तर अनिल अंबानी यांच्या कंपनीची दमदार कामगिरी, एक रुपयांचा शेअर पंचवीस रुपयांवर पोहोचला. तर शेतकरी मित्रांनो, स्टॉक मार्केट अपडेट असो, शेअर मार्केट, ट्रेडिंग विषय, अर्निंग विषय, फायनान्शियल कोणतीही अपडेट असो, पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करावं. शेती संबंधित सर्व अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर आता इथेच थांबू, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. धन्यवाद.